छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यभरात जयंतीचा उत्साहात साजरा करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर 2 दिवसांपूर्वी सिडको परिसरातील सावतानगर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हिंदू विराट सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेचे प्रमुख भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व संग्राम बापू भंडारे यांची उपस्थिती होती. मात्र या सभेत कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचे फलक झळकल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर एकच चर्चा रंगली होती. या चर्चेची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून तत्काळ पोलिसांना कारवाईचे आदेशित केले. या संपूर्ण घटनेनंतर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी तत्काळ संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने कार्यक्रमाचे अध्यक्ष खराटे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे.
दिनांक 14/5/2025 रोजी संभाजी महाराज जयंतीनिमित्त अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत श्री सागर खराडे यांनी भाजप नेते गोपीचंद पडळकर साहेब आणि प्रसिद्ध कीर्तनकार यांच्या समवेत संभाजी महाराज जयंती साजरी केली. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलाने कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोई याचा पोस्टर झळकवला. त्याबाबत मोठ्या प्रमाणावर त्याची माध्यमांतून प्रसिद्धी झाली आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी त्याबाबत कडक कारवाईचे आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती राऊत मॅडम आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सदर कार्यक्रमाचे आयोजक श्री सागर खराडे यांची फिर्याद घेऊन सदर अल्पवयीन मुलाच्या हातात कुख्यात गुंड याला कोणी तो बोर्ड दिला याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाणे करत आहे. विरुद्ध गुन्हा नोंद केला असून पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत चालू आहे.
रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.